जळगावमध्ये शरद पवार गटाने टाळ वाजवून आंदोलन केलेलं आहे. महापालिका प्रशासनाविरोधामध्ये आंदोलन करण्यात आलंय. निकृष्ट दर्जाच्या कामाच्या निषेधार्थ आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पालिकेकडून कामांमध्ये भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप सुद्धा केला गेलाय. जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं महापालिका प्रशासनाविरोधामध्ये टाळ वाजवून महापालिकेसमोर आंदोलन करण्यात आलंय. जळगाव शहरात सुरू असलेल्या रस्त्यांची कामं अत्यंत निकृष्ट असून या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटानं केलेला आहे. या विरोधामध्ये टाळ वाजवून महापालिका प्रशासनाचा निषेध करत हे आंदोलन करण्यात आलंय.
करणाऱ्या प्रशासनाचा, महानगरपालिका प्रशासन. जळगाव शहरात जे जे रस्त्याचे काम चालू आहे त्या ठिकाणी फक्त डांबरीकरणाचं काम मला जर पाहायला गेलं तर तिला हाताने जर उघडलं तर डांबरीकरण निघून जातं आहे. असं निकृष्ट दर्जाचं काम महानगरपालिका प्रशासन करून घेत आहे. त्या ठिकाणी खाली कोणत्याही प्रकारचे स्क्रॅपिंग केली जात नाही. काही ठिकाणी डांबरीकरणाचं काम फक्त BWM झालेलं आहे, पण त्याच्यावर शिलकोड अजूनही महानगरपालिका प्रशासन करून घेत नाही आहे. हे महानगरपालिका प्रशासन हे फक्त ठेकेदारांना पोसण्याचं काम करत आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.